ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन आणि वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj, four one six four one zero. अध्याय तिसरा, कर्मयोग. अर्जुनाची शंका, मला घोर कर्मात का घालता, भाग आठवा. ज्ञानेश्वरीतील ओव्या पंचवीस ते तीस. अर्जुनाला वाटत आहे की श्रीकृष्ण गूढार्थानं तत्वज्ञान सांगत आहे, म्हणून अर्जुन पुन्हा त्यांना विनंती करत आहे की दुटप्पी न बोलता एक निर्धारित मत मला सांगा.
तैसा जन्मांतरी बहुती उपासिता लक्ष्मीपती तू दैवे आजी हाती पाहला असे.
त्याप्रमाणे श्रीकृष्णा, अनेक जन्मी तुझी सेवा केल्यामुळे तू आज दैववशात जर हाताला लागला आहेस,
तरी आपुली या सवेशा कान मागावासी परेशा देवा सुकाळू हा मानसा पाहला असे.
तर मग हे परमेश्वरा श्रीकृष्ण, आपल्या इच्छेला येईल तसे तुझ्या जवळून मागून का घेऊ नये? देवा, माझ्या मनातील हेतू पूर्ण सफल होण्याची वेळ आली आहे.
देखे सकळारतीचे जियाले आजी पुण्य यशासी आले हे मनोरथ जहाले विजयी माझे.
पहा, माझ्या सर्व मनोरथांचे जीवित सफल झाले. आज माझे पूर्वपुण्य यशस्वी झाले व माझ्या मनातील हे हेतू आज तडीच गेले.
जी जी परम मंगळधामा देव देवोत्तमा तू स्वाधीन आजी आम्हा म्हणून या.
कारण अहो महाराज, सर्वोत्कृष्ट मंगलाचे स्थान आणि सर्व देवात श्रेष्ठ अशा देवा, तू आमच्या ताब्यात आलेला आहेस. म्हणून
जैसे मातेच्या ठाई अपत्या अनवसरू नाही स्तन्या लागोनी पाही जिया परी.
पहा, जसे लहान मुलाला स्तनपान करण्यास आईच्या ठिकाणी वेळ अवेळ अशी काही नसते,
तैसे देवा तू ते पुसिजा तसे आवड येते आपुले आरते कृपानिधी.
तसं हे कृपानिधी देवा, मी आपल्या इच्छेला येईल तसे तुला वाटेल ते विचारित आहे. श्रीकृष्णांसारखा गुरु आपल्याला मिळाला म्हणून अर्जुन स्वतःला भाग्यवान समजत आहे. जन्मांतरी बहुती उपासिता श्री लक्ष्मीपती, अनेक जन्मात आपण श्रीकृष्णांची सेवा केली असल्यामुळं आपल्याला ते दैववशात गुरु म्हणून लाभलेले आहेत असे अर्जुन श्रीकृष्णांना म्हणतो. एखादी चांगली गोष्ट जेव्हा आपल्याला या जन्मात प्राप्त होते तेव्हा त्यासाठी पूर्व अनेक जन्मांची पुण्याई असावी लागते आणि इथं तर प्रत्यक्ष भगवंत अर्जुनाला गुरु म्हणून लाभलेले आहेत, तेव्हा त्याची नक्कीच अनंत जन्मांची पुण्याई असली पाहिजे. या ओवीतून ज्ञानदेवानी आपल्या गुरूंबद्दलची भावनाच व्यक्त केलेली आहे. अर्जुनाला वाटत आहे की आता आपल्याला असे जर गुरु लाभलेले आहेत तर आपण आपले हित का करून घेऊ नये. आज श्रीकृष्णांची प्राप्ती झालेली असल्यामुळे जणू सर्व जन्मांचे संचितच फळाला आले आहे.
आजी पुण्य यशासी आले. आता सर्व मनोरथ पूर्ण करून घेता येणार आहेत. पुढे अर्जुनाने भगवंतांचे स्तुती स्तोत्र गायलेले आहे. तो म्हणत आहे, जी जी परम मंगळ धामा सकळ देव देवोत्तम तू स्वाधीन आजी आम्हा म्हणून या. अर्जुनाने श्रीकृष्णांना परम मंगलधाम देव देवोत्तम म्हणून संबोधलेलं आहे. येथे अर्जुनाने भगवंतांचे स्तुतीस्तोत्र गायलेले आहे. त्याला ते सर्वोत्कृष्ट मांगल्याचे ठिकाण, देवाचंही देव वाटत आहेत. अपत्याला आपल्या आईजवळ केव्हाही स्तन्य मागता येतं. त्याप्रमाणे अर्जुन हा दूधपिता बछडा असून श्रीकृष्ण हे त्याची कामधेनू माता आहेत. त्यामुळे तो केव्हाही आपल्या या आईकडे आपले इच्छित व्यक्त करू शकतो व ती कामधेनू माता त्याचे हे सर्व लळे पुरवते. अशा प्रकारे अर्जुनाची अनन्य शरणता वर्णन करताना ज्ञानदेवानी मातृवत्सलतेचा सुद्धा कळस गाठलेला आहे. पुढे ज्ञानदेवांचा अर्जुन श्रीकृष्णांना आचरण्यास योग्य असा पारत्रिक हिताचा मार्ग विचारणार आहे. तो भाग आपण उद्याला पाहूया.